नमस्कार मंडळी, Jadhav In America या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण टेनेसी टेक युनिव्हर्सिटीमध्ये आहोत. आजचा दिवस खूप स्पेशल आहे, कारण आज आमच्या फ्रेंड्सचा Graduation सेरेमनी आहे. खूप मेहनत, खूप मेमरीज आणि आज तो प्राऊड मोमेंट आहे. आजचा हा सुंदर दिवस मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. चला तर, हा आहे तो सेरेमनी हॉल, जिथे स्वप्नांना नाव मिळतं ग्रॅज्युएट. चारही बाजूनं उत्साह आणि टाळ्यांचा कडकडाट आणि अभिमानाने भरलेली ती नजर. वर्षानुवर्षाची मेहनत, सॅक्रिफाईस आणि पेशन्स आज एका क्षणात सेलिब्रेट होत आहे. हा फक्त एक प्रोग्राम नाही, तर हा एक माइलस्टोन आहे.
Dr. Lopamudra Praharaj. Vivekanand Arun Naikwadi, an engineering major from Mumbai, India, will be hooded by his advisor, Dr. Ismail Fidan, joined by Dean Joseph Slater. His dissertation title is Comprehensive Characterization, Post-Processing, and Vibration Analysis of Nanomaterial Infused Polymers in Material Extrusion. May I present Dr. Vivekanand Arun Naikwadi. Priyanka Mahajan. Nikita Ramesh Tangar.
हाच तो क्षण आहे ज्याची वाट प्रत्येकाने वर्षानुवर्षे पाहिली होती. नाव अनाऊन्स होतं आणि टाळ्यांचा आवाज येतो आणि मनात एकच भावना येते, we finally made it. इथे असणाऱ्या हॉलमधील प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये कर्तृत्वाचं, मेहनतीचं, सुखाचं आणि समाधानाचं हास्य आहे. Graduation झाल्यानंतर सगळे बाहेर आल्यावरती एकमेकांना शुभेच्छा देत होते आणि फोटो सेशनसुद्धा चाललेलं होतं. या Graduation झालेल्या माझ्या मित्रांना मी काही प्रश्न विचारून त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घ्यायचा प्रयत्न केला.
Congratulation doctor Vivek.
Thank you so much, ma'am.
कशामध्ये डॉक्टरेट केली?
PhD in mechanical engineering. So I work in the material called as multi wall carbon nanotube. जे कार्बन फायबर मटेरियल भेटतं, त्याचं एक इनोव्हेशन व्हर्जन डेव्हलप केलं आहे.
ओके. आणि सगळ्यात PhD करताना तर सगळ्यात टफ पार्ट काय होता?
सगळ्यात टफ पार्ट म्हणजे लॅब्स. सो थेरी मॅनेज होऊन जाते, पण लॅबमध्ये वर्क करायचं, so around 24 hours we are there for almost 17-18 hours, so it's very very tough.
आणि PhD केल्यानंतर नवीन काय शिकायला मिळालं तुम्हाला?
सगळ्यात महत्त्वाचं प्रेझेंटेशन स्किल्स आणि PhD केल्यानंतर रिसर्च हा फक्त लॅब पुरतं मर्यादित न राहता जो इंडियामध्ये किंवा आशियामध्ये होतो, तर ॲक्च्युअल इम्प्लिमेंटेशन झालं पाहिजे त्याचं.
ओके.
सो तो एक खूप ॲडव्हान्टेज पार्ट होता.
आणि काही पर्सनॅलिटी मध्ये काही डेव्हलपमेंट झाली?
हो, खूप जास्त. So I can stand okay in front of 200 people and I can speak about my topic. So पर्सनॅलिटीमध्ये पण तो खूप जास्त इम्प्रूव्हमेंट झाला.
ओके. आणि याच्यामध्ये सर्वात साथ चांगली कोणाची मिळाली?
ऑफकोर्स माय वाईफ प्रियंका, कारण starting from the first year is खूप खूप डिफिकल्ट आहे की इथं इकडे येऊन घर वगैरे सगळं सांभाळून आणि हे करणं.
राईट.
सो
खूप डेडिकेशन करणं आवश्यक आहे.
या, I will सगळं क्रेडिट मी प्रियंकाला देतो.
ओके, राईट, बरोबर. आणि याच्यानंतर नेक्स्ट प्लॅन काय आहे, अकॅडमिक का industry?
Academics, 100% academics. So next me academics किंवा as a assistant professor, professor हेच फील्ड निवडेल.
Okay, thank you so much. आणि सर्वात जास्त या मुमेंटला, आजच्या दिवशी तुम्ही कोणाला मिस करताय?
सगळ्यात जास्त मिस करतो आई आणि वडिलांना. माझी ताई पण आलेली आहे शार्लेटवरून, दाजी पण आहेत, पण आई आणि वडिलांना खूप मिस करतो.
Okay, thank you so much doctor Vivek, आम्हाला वेळ दिल्याबद्दल खूप खूप आभार.
Thank you, thank you so much.
तर आता आपण भेटणार आहोत निकिता. तिने नुकतीच आता मास्टर्स केलेले आहे. तर चला आपण निकिताशी गप्पा मारूया. Congratulation Nikita, first all.
Thank you madam, thank you.
आणि कशामध्ये तू मास्टर्स केलंस?
मी मेकॅनिकल इंजिनिअरिंग.
ओके, मेकॅनिकल इंजिनिअरिंग मध्ये. किती वर्षाचा हा कोर्स होता तुझा?
2 वर्षाचा.
2 वर्षाचा कोर्स. मास्टर करत असताना फर्स्ट सेमिस्टर झाल्यानंतर तुझा पहिला एक्सपिरियन्स कसा होता? म्हणजे फर्स्ट सेमिस्टर गेला, तुला काही वेळा टफ गेला असेल इंडियातून इथं शिकायला आल्यानंतर, किंवा इथलं एन्व्हायरमेंट वगैरे सगळं असेल, तुला ऍडजस्ट करताना म्हणजे काही तुझी पहिली प्रतिक्रिया काय होती?
हो, फर्स्ट सेमिस्टर खूप टफ होतं because of weather आणि इथला सिलेबस आणि इथलं एज्युकेशन सिस्टीम. बट त्याच्यानंतर पुढचं 1.5 वर्ष एकदम चांगलं झालं. नंतर मी इंटर्नशिप पण केली. त्याच्यामुळे मला थोडा इंडस्ट्रीचा एक्सपिरियन्स पण मिळाला. So yes.
आणि हे मास्टर कंप्लीट करत असताना तुला सगळ्यात जास्त मोटिवेशन कोणाचं मिळालं?
मोटिवेशन ऑफकोर्स माझे हस्बंड आणि माझी फॅमिली.
ओके. आणि आजचा हा खरंच दिवस खास आहे आणि सगळ्यात मोठा दिवस आहे प्रत्येकासाठीच खरं तर, म्हणजे तुझ्यासाठी स्पेशल आजचा दिवस आहे. आणि या मोमेंटला तू सगळ्यात जास्त आज कोणाला मिस करतेस?
मी आज माझ्या आईवडिलांना, माझ्या भाऊ बहिणी आणि माझे सासू सासरे यांना मिस करते.
वन्स अगेन कॉंग्रॅच्युलेशन निकिता आणि फ्युचरसाठी तुला खूप खूप शुभेच्छा आणि आम्हाला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
Thank you, madam, and thank you, Kukul family, for supporting me.
Graduation नंतर सेलिब्रेशनसुद्धा साहजिकच करण्यात आलं आणि त्याचेच हे काही मोमेंट्स.
Bize kimse. Tabii. Oturabilirsin bana. Böyle. Otur böyle. Merhaba arkada adamlar var. Sorry.
Finally cake time. After assignment, exam and sleepless night, this is a well deserved. हा केक फक्त गोड नाही, हा मेहनत, पेशन्स आणि एकमेकांच्या साथीतून मिळालेलं यश आहे आणि आपण सगळ्यांनी मिळून हे अचीव केलं आहे.
एकमेकांना केक भरवत असताना सगळेच इमोशनल झालेले होते. प्रत्येक युनिव्हर्सिटीचं एक गाणं असतं, पण हे गाणं इथं असणाऱ्या प्रत्येक ग्रॅज्युएट व्यक्तीच्या आठवणीचं आणि आयुष्यभराच्यासाठीचं सोबत आहे. प्रोग्रॅम खरं तर इथे संपतो, पण खऱ्या आयुष्याची सुरुवात इथूनच सुरुवात होते. आजचा हा व्लॉग करताना मी सुद्धा थोडे इमोशनल आणि स्वतःला प्राऊड फील करत होते आणि सगळ्यांनी क्लास ऑफ 2025नी आपला हा आनंद जल्लोष कॅप्स उडवून सेलिब्रेट केला. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा.